हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
ठेकेदारी पद्धत ही आमदारांच्या कारकिर्दीमध्ये फोफवलेली आहे. त्यांच्या विरोधात स्वाभाविक सगळ्यांची लाट आहे.
आमदारांनी जे निधी आणला, तुम्ही वारंवार त्याच्यावरती आरोप करत गेला, परंतु मागच्याच वर्षी झालेल्या विधानसभेच्या वेळेस तुम्ही एकत्र कसा?
कोपरगाव मतदारसंघ म्हटलं की काळे आणि कोल्हे या दिग्गज नेत्यांचा हा बालेकिल्ला. परंतु गेल्या काही वर्षांपूर्वी राज्यात राजकीय समीकरणे बदलली आणि जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांचे दोन दोन पक्ष झालेले आहे. त्यामुळे गेल्या वर्षीची जी विधानसभेची निवडणूक आहे ती या ठिकाणी दोन्ही पारंपरिक प्रतिस्पर्धी जे आहेत ते एकत्र आले आणि आमदार आशुतोष काळे यांनी 1.25 लाखाच्या मताधिक्यांनी विजय मिळवला. परंतु आता नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षांनी जे आहे तर आपली भूमिका जाहीर केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं आपण तर या ठिकाणी या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्रित लढणार अशी चर्चा असतानाच मात्र महायुती झालेली नाही आणि त्यामुळे हे तिन्ही पक्ष आहेत ते वेगवेगळ्या लढण्याच्या भूमिकेमध्ये आपल्याला सध्या तरी दिसत आहे. आणि आज आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे विवेक कोल्हे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कालच त्यांनी पत्रकार परिषद घेत आमदार आशुतोष काळे यांच्यावरती आरोप केलेले आहेत आणि आज राष्ट्रवादीची पत्रकार परिषद झाली, त्यांनी जे आहे तर प्रत्युत्तर दिलं. त्याचबरोबर आमदार आशुतोष काळे यांनी देखील विवेक कोल्हे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 1.25 लाखाचं जे मताधिक्य मिळालं होतं त्यावरती वारंवार विवेक कोल्हे यांनी भाष्य केलं होतं. परंतु आजच्या परिस्थितीत आपण जर बघितलं तर आमदार आशुतोष काळे यांनी असं वक्तव्य केलं की आम्ही जे आहे तर त्यांना थांबा म्हटलं नव्हतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मदत केली तर आम्ही आभार देखील मानलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया, आपण जर बघितलं तर वारंवार हा विषय निघाला की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही तिन्ही महायुतीतील घटक पक्ष एकत्र होता, परंतु आमदार आशुतोष काळे यांना जे 1.25 लाखाचं मताधिक्य मिळालं, वारंवार तुम्ही याच्यावर भाष्य केलं, परंतु आज त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना थांबा असं म्हटलेलं नव्हतं.
नाही, सर्वप्रथम आम्ही कधी त्याच्यावर भाष्य केलं नाही, परंतु जबाबदारीची जाणीव निश्चितपणाने करून दिली की एवढ्या लोकांनी आमच्या सांगण्यावरून, तुमच्या आव्हानावरून त्या ठिकाणी आपल्याला मतदान केलेलं आहे, तर स्वाभाविकरित्या अपेक्षा उंचवलेल्या आहे आणि ह्या अपेक्षा जर पूर्ण करायच्या असतील तर त्या पद्धतीने तुमचं कामकाज गेल्या एक वर्षभरामध्ये झालेलं नाही. परंतु दुर्दैवाने त्यांनी त्यांच्या जनरल मीटिंगच्या भाषणामध्ये सांगितलं की ते 1.25 लाखाची लीड कशी मिळाली, मी जर सांगितलं तर त्यांना कळेल असं, म्हणजे त्यांनी ते थोडंसं नाकारल्यासारखं झालं. परंतु त्यांच्याच पक्षश्रेष्ठींनी त्या ठिकाणी ते या कोपरगाव नगरीत येऊन मान्य केलं आणि हात जोडून त्या ठिकाणी सर्व कोपरगावकरांचे, संजीवनी उद्योग समूहाचे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले की तुम्ही मताधिक्य केल्यामुळं त्या ठिकाणी आमच्या 800वरून 1.25 लाखावर आमचा आमदारकीचा उमेदवार निवडून आलेला आहे. त्याच्यामुळे ही वस्तुस्थिती आहे. आता तो झाल्या गेला प्रश्न आम्ही विसरलेला आहे, पण आमची अपेक्षा जी आहे की मताधिक्य विरोध नसताना तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली पाहिजे होती, ती झालेली दिसत नाही.
सध्या आपण पाहिलं तर महायुतीचे जे तिन्ही घटक पक्ष आहेत ते वेगवेगळ्या लढण्याच्या भूमिकेत आहे, परंतु आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेची बैठक झाली आणि जो आम्हाला सन्मान दिला आम्ही त्यांच्याबरोबर जाईल, त्यांना सन्मान आपल्याकडनं दिला जाईल.
निश्चितपणाने सन्मान म्हणजे एक सीट दिले जातील का नाही सन्मानपूर्वक. आता तिन्ही पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांचा उत्साह, इंटरव्ह्यू जाणून घेत आहे, मत ऐकून घेत आहे. 9 वर्षांनी कुठली कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, या 9 वर्षांनी निवडणुका होत आहे म्हणून कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे, सगळ्यांनाच उभं राहायचं आहे. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल त्या प्रमाणात आम्ही कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन त्यावर निर्णय घेणार आहोत. परंतु निश्चितपणाने शिवसेना, एकनाथ शिंदे गट असेल किंवा इतरही कोपरगाव विकासामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की सत्ताधाऱ्यांनी म्हणजेच आमदार आशुतोष काळेंनी त्या ठिकाणी 4 वर्ष एक हाती सीओ आणि आमदार हीच सत्ता असताना म्हणजे एक टर्म पूर्ण आमदारांनी काढलेली आहे आणि म्हणून या आमदारांच्याच कामाचं झालेला नाही आढावा घेतल्यावर आपल्या लक्षात येईल. त्यामुळे त्यांच्या विरोधात स्वाभाविक सगळ्यांची लाट आहे. मग जे जे पक्ष, जे जे घटक, ज्या ज्या संघटना यामध्ये येऊ पाहत आहे, आम्ही त्यांना सगळ्यांशी चर्चा करून याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये निश्चितपणाने एकनाथ शिंदे गटही शिवसेनेचा राहणार आहे.
आता आमदारांनी असं देखील सांगितलं की आता 4 वर्ष झालेले आहे, प्रशासक राज आहे, परंतु 4 वर्षात तुम्हाला हे सगळे विषय दिसलेले आणि निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं तुम्हाला सुचतंय.
नाही, त्यांनी कदाचित मग लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी जनतेवर लक्ष ठेवलं नसेल. आम्ही त्या ठिकाणी पाणी प्रश्नावर उतरलेलो रस्त्यावर होतो. आम्ही गढूळ पाणी घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये भांडलेलो आहे. आम्ही उपोषण 10-10 दिवसाचं चौकामध्ये त्या ठिकाणी बसून आम्ही हे केलेलं होतं. कायदा सुव्यवस्था त्यांच्याच जवळच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला, त्यावेळेस आम्ही निवेदन द्यायला पोलीस स्टेशनला गेलेलो होतो. म्हणजे मला असं वाटतं आहे की ते डोळ्यावर त्यांनी पट्टी बांधलेली आहे, त्यांनी वस्तुस्थिती बघावी आणि अनेक ठिकाणी त्यांनी आम्ही टीका केलेली आहे वेळोवेळी. चारही वर्ष भ्रष्टाचारापासनं, पाणी प्रश्नावरून, रस्त्यावरून, विविध प्रश्नांवरून आम्ही आवाज उठवलेला आहे. अगदी काही दिवसांपूर्वी मुक्या जनावरांवर, फिरत्या जनावरांना आम्ही प्रश्न उपस्थित केला, त्याच्यातही मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
आता आपण जर बघितलं तर काल तुम्ही रस्त्यांच्या प्रश्नांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले. राष्ट्रवादीची अशी भूमिका आहे, त्यांनी देखील पलटवार केलेला आहे की जे काम करणारे जे ठेकेदार आहेत ते तुमचेच आहे.
काम करणारे ठेकेदार हा कोणाचा नसतो, प्रशासन त्या ठिकाणी त्याच्यावर त्यांनी वचक ठेवलेला पाहिजे. मुळात ठेकेदारी पद्धत ही आमदारांच्या कारकिर्दीमध्ये फोफवलेली आहे. माझ्या माहितीनुसार कुठल्याही स्वयंसहाय्यकाला जर 40-50 हजार त्या ठिकाणी पगार असला तर 2 कोटीचा बंगला बांधायचं झालं तर जवळपास 40 वर्ष लागतील. आणि दिवसाढवळ्या लोकांना दिसतंय की कुठलंही अधिकचं उत्पन्न नसताना, शेतजमीन नसताना, कुठलीही व्यावसायिक दुसरं साधन नसताना ज्यावेळेस एका जबाबदार लोकप्रतिनिधींच्या स्वयंसहाय्यकांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घराचं काम चालतं तर जनता सुज्ञ आहे, प्रश्न विचारले जाणार. त्या ठिकाणी सर्रास माहिती आहे की टक्केवारी पद्धतीने कामाची वाटप होती आणि ही टक्केवारी पद्धत बंद व्हावी ह्याकरताच आम्ही या निवडणुकीमध्ये ताकदीने उतरणार आहोत.
त्यांच्या शिवसहाय्यकावर गुन्हा दाखल झाला, आता ते जेलमध्ये आहे सध्या, परंतु त्यांचं म्हणणं आहे की जे गल्लीचं भांडण आहे त्याचा बाऊ केलं गेलेलं आहे आणि वकिलाची फी कोणी दिली हे सगळ्यांना माहिती आहे.
असं आहे की ज्या वेळेस एखादा स्वयंसहाय्यक गुन्हे कोणते आहे हे आपण विचार केला तर पोलिसांना मारण्याचे गुन्हे, जीवे मारण्याचे गुन्हे असे गंभीर आरोप होतात आणि एक महिना फरार होता आणि आरोप झाल्यावर DYSP, PI ह्या सगळ्यांकडे आमदार महोदय स्वतः त्या ठिकाणी धावून गेले, रात्री बेरात्री त्या ठिकाणी पोलिसांना फोन केले, बचाव कार्य केलं. मला नाही वाटत की यामध्ये गल्लीतलं भांडण आहे, यामध्ये निश्चितपणाने एक महिना जेव्हा कायदा रक्षकच त्या ठिकाणी कायद्याविरुद्ध काम करणाऱ्यांना पाठीशी घालता हे सर्वश्रुत झालेलं आहे. त्यानंतर एक महिन्याने त्यांच्या जामिनासाठी मुंबईवरून, नाशिकवरून मोठमोठे वकील की ज्यांचं तुम्ही आजही चर्चा केली तर कैक लाखांमध्ये त्यांची फीज आहे, असे वकील येऊन त्यांना वाचवण्याचा एक केविलवाणी प्रयोग सगळ्या शहरांनी पाहिला, तालुक्यांनी पाहिला आणि आज देखील झटपटता आहे. माझ्या मते पुन्हा हायकोर्टामध्ये बेलसाठी ॲप्लिकेशन करताय. मला असं वाटतं की त्यांनी मोठ्या मनाने स्वतःच हजर व्हायला सांगितलं पाहिजे होतं आणि एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवला पाहिजे होतं की कायद्याच्या प्रक्रियेतून त्यांना जो काय निर्णय होईल तो होईल, पण माझा स्वयंसहाय्यक आहे, मी त्याला त्या ठिकाणी पोलिसांकडे हजर करतो. परंतु दुर्दैवाने कोर्टात सांगण्यात आलं की तो स्वयंसहाय्यकच नाही आहे, अशा पद्धतीची आर्ग्युमेंट त्यांच्या वकिलांकडून झाली आणि त्यांना तोंडावर पडावं लागलं, कारण की अजितदादांच्या मीटिंगमध्ये ऑनलाईन आमदार आशुतोष काळेंच्या वतीने ते स्वयंसहाय्यक बसल्याचे पुरावे सरकारी किंवा विरोधी पक्षाच्या पक्षकारांनी त्या ठिकाणी मांडले आणि पक्ष कोर्टाने देखील त्यांना झापलं. त्याच्यामुळे न्यायदेवतेसमोर त्यांनी असं करायला नको होतं. असो, ते त्यांच्या व्यवसाय किंवा त्यांच्याशी प्रामाणिक नाही राहते तर जनतेशी कधी राहतील असं मला वाटतं.
वारंवार जे आहे तर आमदारांनी जे निधी आणला तुम्ही वारंवार त्याच्यावरती आरोप करत गेला, परंतु मागच्याच वर्षी झालेल्या विधानसभेच्या वेळेस तुम्ही एकत्र कसा आला?
नाही, त्यावेळेस आमचे मतभेद असताना देखील लार्जर इंटरेस्टसाठी, देशहितासाठी, राज्यहितासाठी, पक्षहितासाठी तो निर्णय घ्यावा लागला. कारण आपण मागच्या वेळेस बघितलं की अवघ्या कमी आमदारांमुळं त्या ठिकाणी सरकार गेलं आणि 2.5 वर्षामध्ये जो काय करोनाच्या कालखंडामध्ये अनेक त्रासाला जनतेला सामोरे जावं लागले. CM fund त्यावेळेस बंद राहिलेला होता. आज आम्ही बघितलं तर 3.5 कोटीचा CM फंडातून वैद्यकीय मदत आपल्या तालुक्यातील लोकांना देऊ शकलो. त्याच्यामुळं एक स्वाभाविक सत्तास्थानी जरी नसलो तरी सत्तेतल्या पक्षामध्ये आम्ही होतो आणि म्हणून आमचे हेवेदावे बाजूला ठेवून आम्ही मोठे मनाने त्या ठिकाणी पक्षाचं कामकाज केलं.
शहराच्या बाबतीत तुम्ही अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहे, पाण्याचा मुद्दा असेल, रस्त्याचा असेल, गुन्हेगारीचा असेल, अनेक मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले आहे. तुमच्याकडे काय प्लॅन आहे? किंवा भ्रष्टाचाराचा मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे, भ्रष्टाचारमुक्त कारभार व्हावा यासाठी काय प्लॅन आहे?
निश्चितपणाने भ्रष्टाचारमुक्त कारभार व्हायला पाहिजे. जो कॉन्ट्रॅक्टर काम घेईल त्याचं त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांना त्याचं नाव, नंबर हे घरपोच गेलं पाहिजे. त्या कामाचे एस्टिमेट किती बिलो गेलेलं आहे, कशा स्वरूपाचं काम आहे, एक सहज आणि अडाणी माणसाला कळेल असं कळलं पाहिजे. म्हणजे तो त्याची निगराणी ठेवेल आणि किती मीटरचं आहे, कशावर आहे. आज जर बघितलं तर 70-72 किलोमीटरचे रस्ते कोपरगाव शहरामध्ये आहे आणि त्याचा जर किती कोटी खर्च झाला याचा हिशोब केला 25-30 कोटी रुपये आमदारांच्या 4 वर्षाच्या या मागच्या कारकिर्दीमध्ये नगरपालिकेच्या झालेला आहे आणि प्रति किलोमीटर 30 लाखापर्यंत तो खर्च दिसतो आहे. हेवी व्हेकल शहरात जात नाही, ट्रक जात नाही, बसेस मोठ्या प्रमाणात फारशा काही सगळ्या गल्लीत जात नाही. असं असतानाही रस्त्याची दुरावस्था आहे. मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना माझा प्रश्न आहे की पेवर ब्लॉक्सचं विथ मटेरियल रेट किती आहे, तुम्ही तुमच्या कोणाही ठेकेदाराला विचारा तर ते 5 ते 7 हजाराच्या वरती विथ फिटिंग जात नाही. आज नगरपालिकेचे बिलं काढले आमदारांच्या कारकिर्दीतले 4 वर्षातले तर ते 11 ते 14 हजारापर्यंत त्या ठिकाणी बिलं निघालेले आहे. मुक्त जनावरांचा विचार केला तर मुक्त जनावरांचं महिन्याला 120 रुपये एका जनावराप्रमाणे 150-150 जनावरांना मृत जनावरं उचलून विल्हेवाट लावण्याचं एक टेंडर निघालेलं आहे. त्या टेंडरच्या आधारे गेल्या 4 वर्षामध्ये जवळपास 5 ते 7 हजार त्या ठिकाणी मृत जनावरं विल्हेवाट लावली आणि आजही शहरात गेलं तर तुम्हाला मृत आपल्या जनावरं फिरताना दिसतील. म्हणजे मी एकाच महिन्याचं 180चं 20,000 रुपयाचं बिल काढलेलं दाखवलं. म्हणजे असे लाखो रुपये खोटे काढण्यात या आमदारांच्या कारकिर्दीमध्ये झालं. कुठलाही शब्द त्याच्यावर आमदारांनी काढला नाही. आम्ही एक जागरूक नागरिक म्हणून आत्ता जर बोलू शकतो तर आमदारांच्या सुद्धा ते निदर्शनात यायला पाहिजे होतं, पण कुठंतरी त्यांचाच आश्रय या सगळ्या ठेकेदारांना होता. आज जर बघितलं तर त्यामध्ये 40 गाढवं एका महिन्यात, 61 कुत्रे, 8-10 गाया, एवढे कुठं मयत होतात का आपल्या शहरामध्ये महिन्यामध्ये? मी म्हटलं त्या 40 गाढवांची शोध घेण्याची अतिशय गरज आहे. ते दोन पायी गाढवं आहे असेच सापडून येतील. लोकांना गाढव बनवण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे आणि त्यांना सबक शिकवल्याशिवाय जनता जनार्दन यावेळेस राहणार नाही याची मात्र मला खात्री आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर कोपरगाव शहरातील जे विविध मुद्दे आहे, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा पालिकेत सुरू असलेला भ्रष्टाचार, यावरती विवेक कोल्हेंनी जे आहे तर या मुद्दे उपस्थित केलेले आहे आणि भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचे जे आहे तर या ठिकाणी प्रतिक्रिया विवेक कोल्हे यांनी दिलेली आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.